कारण कशा आहात मजेत? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असतील. तर चला चालली आहे बाहेर, थोडीशी खरेदी पण करायची आहे. गौरी गणपती येत आहेत, उद्यावरती आलेत, तर म्हटलं बाहेर जावं आणि थोडीशी शॉपिंग करावी. बघूया नवीन काय आले का मार्केटमध्ये डेकोरेशनसाठी, तर ते पण बघायचे. प्लस ना थोडंसं स्वीटमध्ये पण काय काय छान वाटलं तर मग घेऊन येऊया. बाहेर जाते आणि ना इथले शक्य झालं तर गणपती पण बघून येऊया. कुठे कुठे काय काय कसं कसं डेकोरेशन हे सगळं केलं आहे ते. तर चला जाऊया मस्तपैकी बाहेर. सगळीच कामं होई करायची. असंच झालं काल पण आम्ही गेलो, अर्ध्या रस्त्यात गेलो, पाऊस सुरू झाला आणि आम्ही गेलो होतो टू व्हीलरवरती, त्याच्यामुळे आम्हाला परत यावं लागलं. म्हणून काल व्हिडिओ पण शूट नाही झाला, प्लस काही घेणंही नाही झालं. तर म्हटलं आज बघूया बाहेरचं वातावरण. नाही नेक्स्ट मोरया
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया, त्यांनी पण म्हणू लागले आपल्याला. माळा ते आहेत ना. मोरया, चला गणपती आला.
आला रे आला,
हे इथं लिहिलंच आहे, आला रे आला, धाराशिवचा सम्राट आला.
धाराशिवचा सम्राट आहे.
होय चला. आज विचार केला वेळ आहेच तर आपण इथले सगळे आपले इथले गणपती तुम्हाला दाखवून घ्यावे, त्याच्यामुळे आम्ही बाहेर पडलोत आणि जेवढे शक्य आहे तेवढे सगळे गणपती तुम्हाला दाख. आणि आज गणपतीचा दुसरा तिसराच दिवस असल्यामुळे ना जास्त इथे काही गर्दी पण नव्हती आणि जिथे जाऊ तिथे कुठेतरी आरती सुरू आहे किंवा पडदाच टाकलेला आहे, कुठे आरती सुरू नाही, असं सगळे सिच्युएशन होती. जेवढं शक्य झालं तेवढं तुम्हाला गणपतीचं दर्शन घडवलं. आणि ना आता आम्ही मेन पेठेत आलो आहे, तर आता इथे पण समोर दोन गणपती आहेत जवळजवळच, तर त्या दोन्हीचेही दर्शन तुम्हाला घडवते. आणि भारी वाटतं हे सगळं, लोक एवढ्या संख्येनं गणपती उत्सव साजरी करतात. तर आमच्या घरातही सगळ्यांना प्रचंड वेड आहे गणपतीचं आणि असायलाच पाहिजे. आपले सण आपण सेलिब्रेट केले तरच आपली पुढची जनरेशन त्यांना पण सगळ्या गोष्टी माहिती होतील आणि ते पण सगळं शिक त्यांना अशा प्रकारे देतोय.
आणि आपण आपला वारसा हक्क
आपले संस्कार सगळं रीतीभाती सगळं शिकवलंच पाहिजे, तरच त्यांना सगळ्या गोष्टीची माहिती होईल. तर चला यानंतर आम्ही आलो होतो स्वीट होममध्ये आणि ना मला काय काय फराळाच्या वस्तू घ्यायच्या होत्या त्या सगळ्या घेतल्या. त्यानंतर आम्ही पुढच्या गणपतीकडे गेलो. इथलं तर हे बघा ना एवढं सुंदर डेकोरेशन वगैरे होतं आणि गणपती पण खूप सुंदर आकर्षक मूर्ती होती. असं ह्या गणपतीपासून असं पुढे जावंसंच वाटत नव्हतं, थोड्या असंच इथे थांबावंसं वाटत होतं. एवढं सुंदर ते रूप होतं गणपतीचं, बघायला खूप सुंदर वाटत होतं. तिथून पुढे आम्ही आता हा दुसरा गणपती बघायला आलो आहे. तर आता इथून आता आम्ही अजून दोन तीन गणपती तरी नक्कीच बघणार आणि त्यानंतर घरी जाणार.
काय रे, गणपती तर दिसेना वाटलं.
तर खूप छान आमचंही दर्शन झाले, तुमचंही दर्शन घडवले. बाप्पा तुमच्या सगळ्यांच्या इच्छा मनोकामना पूर्ण करो हीच श्रीचरणी प्रार्थना.
शिवाय होय
मग त्यांनी असं घेतलं आणि असं बॉलला मारला
हां, आणि शिवाय आता खेळतोय बॉल. शिवाय सगळ्यांना हाय कर ना, हाय कर ना सगळ्यांना.
आणि असं घेतलं टशून.
एव्हरीवन.
कसा आहेस?
मम्मी, एका दादाने ना असं बॉल येत होता समोर बॉल आहे हा.
हां. हम्म.
असं मी वर टाकलं, असंच मारलं डायरेक्ट स्पीडच्या बॉल.
हम्म. अच्छा, बर बर, तू एक मिनिट व्हिडिओमध्ये येऊन बोल. तर ना आम्ही आलोय आत्ताच मार्केटमधनं, जे काही खरेदी करायची होती ती केली, गणपती बघितले, डेकोरेशनच्या वस्तू बघितल्या, पण इथे काय मला एवढं काही आवडलं नाही, त्याच्यामुळे नाही घेतलं काही. तर चला हा व्हिडिओ आपण उद्या कंटिन्यू करूया. उद्या आता मी जाते टेंभुर्णीला, तर इथून पुढे आता तुम्ही उद्याची जर्नी बघणार आहेत. तर आजच्यासाठी एवढंच, भेटते उद्या सकाळी. हां तर हां राईट, हेच बघते थांबा काढून.
वाटायचं.
हां राईट, हेच संजय, हेच हेच हेच. काय बघू काय प्युरिफायरचं का?
नाही, काय
हां हेच हेच.
झालं का?
हो सात आहे.
जाऊ का?
कसे आहेत बघा ना, आवडतात का? अशा प्रकारे हे घंगाळ्या सेटमध्ये
काय तर पाणी ठेवायचं का?
पाणी नाही ठेवायचं, पाणी ठेवायचंच आहे, पण याच्यात ना धान्याच्या राशी भरून ठेवायचं. बघ तर कसं छान आहे ना, पातळ आहे म्हणजे जास्त जाड नाही, पण धान्याच्या राशी भरून ठेवण्यासाठी मी हो गेल्या वर्षीच हे घेऊन ठेवलं होतं, तर आज मी हे घेऊन चालले.
जाऊ का?
ह्या कड्या काढल्या ना तरी चालतील, पण काय प्रॉब्लेम आहे म्हणून मग असंच ठेवते. तर चला डेकोरेशनसाठी मस्त आहे आणि धान्याच्या राशी भरून ठेवण्यासाठी मस्त आहे. गेल्या वर्षी मला वाटतं गौरीच गेल्या की लगेच मी आणून ठेवलं होतं, पण ते ह्या ह्या वर्षी कामी यायला लागले. तर चला आता हे मी घेऊन जाणार आहे टेंभुर्णीला. इथे ना बॅग भरायला सुरुवात केली, माझी बॅग भरून झाली, आता शिवायची पण संपत आली. आणि ना शंभूचा आत्ताच वाढदिवस झाला, तर वाढदिवसाला जाणं झालं नाही, त्याच्यामुळे त्याच्यासाठी ना ड्रेस घेतला होता. तर हा आहे स्वेट शर्ट आणि ही त्याच्यावरती पॅन्ट. तर अशा प्रकारे हा आहे शंभूचा ड्रेस. आणि दीदीचा बर्थडे आमचा आम्ही तारखेनुसार करत नाही तर तिथीनुसार करतो. मग गौरी यायच्या दिवशीचा तिचा जन्म आहे, तर दरवर्षी आम्ही त्याच दिवशी करतो. तर तिच्यासाठी हा ड्रेस घेतला आहे, तिच्यासाठी असा हा वन पीस घेतला आहे. आणि सेम मी असं मला पण घेतला आहे, लाँग स्लीव्ज, पूर्ण व्ही नेक, एक समोर असा कमरेला पूर्ण बेल्ट आहे आणि असं हा आहे वन पीस. दीदीला अशा प्रकारचे फॅन्सी कपडे खूप आवडतात, सो तिच्या चॉईसचा हे विचार करूनच मी हा ड्रेस तिच्यासाठी घेतला आहे. आणि हे दोघांचेही ड्रेस झुडिओमधनं घेतलेत सोलापूरला. तर दोघांचे पण आता कपडे नाही, हा व्हिडिओ यायच्या आधी मी त्यांना दिलेले असतील. तर चला हे दोघांचे बर्थडे झाले, तर दोघांसाठी कपडे. तर ही बॅग ना घडी करून नेते, तिथे गेल्यानंतर बॅगमध्ये देते. माझी बॅग भरून झाली, शिवायचे पण ऑलमोस्ट कपडे झालेत. आता फक्त ज्वेलरी काय काय भरायचं. आणि ना मला कुठे जायचं म्हणलं ना असं आधी बॅग भरायचं ना सुचत नाही, ऑन the spot सगळं करते. त्यांना इतकी घाई गडबड होती ना विचारू नका.
तर चला, हे ना मी माझ्याच बॅगमध्ये ठेवते, मिक्स व्हायला नको, कारण सेम सेम शंभूसारखा ड्रेस मी शिवायला घेतला आहे. चलो, हे अशीच रिकामी बॅग त्या बॅगमध्ये टाकून देते. आणि काय काय राहिले ज्वेलरी. चला म्हटलं आधी पूजा वगैरे करून घेऊ आणि मगच जाऊ, कारण संजय इथं थांबणार आहेत. मी एकटीच चालले, एकटी म्हणजे मी आणि शिवाय चाललो आहे. त्यांना सुट्टी नाही आहे आणि काम पण खूप आहे, त्याच्यामुळे ते बोलले की मी मागून येतो. आता बघू कधी येत आहेत की येतच नाहीत ते. गेल्या वर्षी पण असंच झालं, कामामुळे गेल्या वर्षी त्यांना यायला जमलं नाही. पण मला हा सण खूप आवडतो आणि मी तर जाणार आहे आणि सगळ्यांची हेल्प पाहिजेच असते. हा सण खूप सुंदर असतो, त्यासोबत ना खूप सारी कामं असतात. तर म्हटलं चला आपण जाऊया. आणि तसंही ना तिथं प्रियंकाताई, दादा आणि आई तिघं पण आजारी पडले होते. आमच्याकडे ना ते डेंग्यूची वगैरे साथ आली आहे, ताप आणि असं व्हायरल पण चालू आहे, तर त्याने ते आजारी आहेत म्हणे आणि त्यांनाही भेटणं होईल आणि सण पण होईल. तर ह्या सणाला मला प्रत्येक वर्षी खूप आवडतं, कारण ना माझ्या माहेरी नाही आहे, त्याच्यामुळे इकडे आहे. तर मला लहानपणीपासून खूप एक्साइटमेंट होती या सणाची आणि माझ्या सासरी आहे म्हटल्यानंतर मला तर खूप भारी वाटलं होतं जेव्हा मी पहिल्यांदा ऐकलं होतं त्यावेळेस. तर चला मस्त तयार होती आहे आणि त्यानंतर निघूया. आणि निघता निघता एक एक करता करताना खूप लेट होऊन जातं. मी ठरवलं होतं आठला निघूया, पण साडेआठ वगैरे झाले तिथे, तरी पण आवरलं नव्हतं. कारण ना मला ते वरनं ते घंगाळे ठेवले होते ते पण संजयकडनं काढून घ्यायचे होते. बॅगमध्ये थोडंफार सामान टाकायचं होतं ते पण सगळं टाकून झाले. आता सगळं झाले, आता काहीच राहिलं नाही आहे, सगळं घेऊन चालली आहे. आणि दरवर्षी काही ना काही गौरीसाठी डेकोरेशनचं सामान मी घेण्याचा प्रयत्न करते, वेगळं युनिक आणि काहीतरी असावं माझ्याकडून.
तर चला जायला निघालोय मी आणि शिवाय, सगळं आवरलंय. चला आता निघतो, चाललोय आम्ही टेंभुर्णीला. आणि सगळीकडे सणाची धामधूम आहे, तुमच्याकडे पण सगळी लगबग असेल तसंच आमच्याकडे पण आहे. कधी एकदा आवरते आणि कधी एकदा जातोय असं झालंय. तर सकाळपासून खूप फास्ट फास्ट आवरलं, आता सगळं आवरून झालंय, आता जस्ट निघतोय. तर चलो. काय सॉरी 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 लागलं, काय लागलंय हो तुम्हाला सारखंच धक्का लागतोय? हां
आणि सगळ्यांना या अं, गौरी आगमनाच्या शुभेच्छा आणि गणपतीच्याही शुभेच्छा.
तुम्ही कधी येताय?
मी परवा दिवशी येतो.
चालेल, चला निघू, बाय, टेक केअर.
हो, बाय.
चलो.
मन तर करत नाही आहे संजना सोडून जायचं, <laughs> कारण ना त्यांच्याशिवाय मला तिथं करमत नाही, कारण त्यांच्यामुळेच मला ते घर भेटलं, ते लोकं भेटले आणि तेच जर तिथं नसतील तर मग थोडंसं उदास वाटतंच. गेल्या वर्षी असंच झालं, पण ऑप्शन नाही आहे, जावं तर लागणारच.
आम्ही हो बच्चा, आता आम्ही आलो शिवशंकर स्पेशल मिसळ, आमच्या इथंच टेंभुर्णी, तिथून ना मिसळ आणि वडापाव पार्सल चालवले.
तर बघू आता टेस्ट कशी कशी नाही. इथं टेंभुर्णीच्या इथं खूप मोठा स्पॉट झाला आहे पुलाखाली, इकडून म्हणजे समोर सोलापूरला रस्ता जातो, पुणे सोलापूर हायवे, तिथून बार्शीला कट करतो. तिथं इथं कधी बार्शीकडे रस्ता जातो तिथं पहिले इथं काही सुद्धा नव्हतं. आणि जेव्हापासून हा उड्डाण पूल झालाय, काय पाहिजे शिवाय, तेव्हापासून इथे खूप रश आहे. इथे चहा वगैरे पण छान भेटतो, पण ना कधी थांबायचा मौकाच येत नाही, कारण इथेच गाव असल्यामुळे एक तर घरी जायचं नाही तर डायरेक्ट घरी जायचं किंवा मग घर इकडनं आलं तर डायरेक्ट इकडं पण घरीच जायचं. पाच मिनिटात इकडं घरी येतं, इथून पाच मिनिटात निघतो, त्याच्यामुळे कधी थांबायचा मौकाच येत नाही. पण आज आईंना फोन करून विचारलं होतं की काय आणायचं का, तर त्या म्हणल्या आण. त्या तर म्हणतात इडली वडे, पण आता इथं कुठं भेटतं काय भेटतं मला काहीच आयडिया नाही. समोर मिसळचं दुकान दिसलं म्हणून म्हटलं मिसळ पाव आणते, तर ठीक आहे म्हणे. तर बघू आज टेस्ट. एकदा घेतली होती आम्ही मिसळ, पण ते ना पलीकडे होतं साधना मिसळ म्हणून, पण ते आज शॉप बंद आहे म्हणून आज इथली टेस्ट करूया. तर चला आता आम्ही टेंभुर्णीत पोहोचलो. हो ना शिवा, याच्यात असेल. तर आता मी टेंभुर्णीत पोहोचलो. पाच मिनिटासाठी आता मी चालले प्रियंका ताईकडे आणि तिथून जाते घरी. तर चला, खूप लेट झाले आज यायला. आता आज ना लक्ष्मी काय म्हणतात गौरी आव्हान आज असतं, लक्ष्मी सगळी तयारी करायची असते, उभा करायचं असतात, सगळं डेकोरेशन करायचं असतं. त्यात आमच्या दीदीचा बर्थडे असतो. आता इथून पुढं गेल्यानंतर लागूया कामाला. पाच दहा मिनिट आता प्रियंका ताईकडे थांबते, कारण शिवायचा फार हट्ट चाललाय की शंभूकडे जायचंय. तर बघू पाच मिनिट थांबू आणि जाऊया लगेच. चला आलो आम्ही इथे, पाच मिनिटात जातो. ट्रिंग ट्रिंग, कोण आहे का नाही? हॅलो मम्मा, काय करते काय करते? ट्रिंग ट्रिंग. चला तुम्हाला वडापाव आणला खायला. अय्या मस्त दिसतंय की शर्ट, मी पण आणलाय शिवायचा घालायला, त्याला घालूया. चला निघू का? काय काय आता काय सॉक्स? चला निघायचं का?
थांब.
हां स्वरा शाळेत
आता येईल ना अडीच वाजता.
होय. चला तर शिवाय तिथेच थांबला. दादा बोलले त्याचं हेअरकट करून आणतो, केस खूप वाढलेत, मला तर वाटत नव्हते जास्त, पण ना मला जास्त केस आवडतात आणि घरी जास्त कुणाला त्याचे जा मोठे झालेले केस आवडत नाहीत. तर चला जाऊ द्या म्हटलं, आणताय तर आणा म्हणून त्याला ठेवलं. मी एकटीच इकडे आले आणि आले आले आम्ही ना कामाला लागलो, कारण खूप कामं होते आणि म्हटलं बसायला नको, एक एक करून घेतला ना मग लवकर आपणच फ्री होतो. तर ना आता काय करायचं सुचत नव्हतं, कारण छत द्यायचं होता, छत द्यायला भाऊजी पाहिजे होते, तर भाऊजींना वेळ नव्हता, त्याच्यामुळे म्हटलं आपण हे लक्ष्मी तरी काढून ठेवूया, त्याच्यासमोर रांगोळी काढायची असती, भरपूर सारी तयारी असते, हे एक काम तरी होईल, भाऊजी आल्यानंतर ते बघू, म्हणून आम्ही आधी हे कामाला सुरुवात केली. आणि मी जिथे मस मिसळ आणली होती ना, खूप टेस्टी होती, सगळ्यांना खूप आवडली, जेवण वगैरे केलं.
आणि आता ह्या तयारीला लागलो आहेत. तर प्रियंकाताई दादा दोघांना भेटून आलो. दादाचे तर अक्षरशः सांधे पाय सगळं असे सुजले, त्यांना खूप जास्ती त्रास झाला होता. लवकर दाखवलं नव्हतं त्यांनी, होईल बरं होईल बरं, टॅबलेट घेतले आणि काही लवकर बरं वाटलं नाही. नाकाच्या कडेला पूर्ण रिॲक्शन आले, ते सगळं कॅप्चर केलं नाही. खूप दिवसांनी भेटलं होतं आणि डायरेक्ट कॅमेरा घेऊन उभं राहायचं ते मलाच बरं वाटलं नाही, त्याच्यामुळे त्या दोघांना तिथून भेटून आले, आईंना पण भेटले आणि आता ही सगळी तयारी करतोय. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. हळूहळू सगळ्या गोष्टी तुम्हाला व्हिडिओमधून कळतीलच. उद्याचे आमचे लुक, उद्याचं सगळं उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पहिल्यांदा पाहत असेल तर प्लीज सबस्क्राईब पण करा. भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांनी मस्त राहा, खा प्या, एन्जॉय करा. आणि तुमच्याकडे कसा झाला सण ते पण मला कमेंटमध्ये नक्की.
आईने काल मला ह्या माझ्या अंगठीबद्दल विचारले. खूप वेळा ही अंगठी दाखवून झाली आहे आणि ही अशा प्रकारे, तर याला मोतीचूर अंगठी असं म्हणतात. शुअर नाही आहे बट मला जिथपर्यंत माहिती आहे तिथपर्यंत मोतीचूर म्हणतात. अशा प्रकारे आहे, अशी याची डिझाईन आहे. एक फ्रेंड बोलली की उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखव, त्याच्यामुळे तिच्यासाठी खास. महालक्ष्म्यांची तयारी सुरू झाली. महालक्ष्मी आम्ही अशा इथे घेऊन ठेवल्यात. आता थोड्याच वेळात पूजा वगैरे तयार सुरू करायची. तर हा व्हिडिओ ना मी इथेच एंड करते. तर पुढच्या व्हिडिओमध्ये पूर्ण महालक्ष्म्यांचं असणार. तर यांना भेटा, हाय करावं.
हाय.
कशा आहेत?
मस्त. कशी दिसतेय त्याच्यावरून कळत असन गुबगुबीत.
<laughs> मस्तच दिसतात, नाही बारीक दिसतात, बारीक
नाही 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 नाही, अजिबात बारीक वगैरे काही नाही.
<laughs> दिसतायत हो.
नाही.
<laughs> तर
कशाचे कोणीतरी म्हणेल का आपल्याला बारीक आहेत म्हणून.
आहेत आहेत आहेत. आणि आता चला हा व्हिडिओ इथेच एंड करते. खूप मोठा झाला असेल तर इथून पुढे आता नवीन व्हिडिओ स्टार्ट करूया.